दामिनी पथकातर्फे एसएसव्हीपीएस कॉलेज व देवपुर बसस्टॅण्ड येथे मुला मुलींचे सुरक्षेच्या दृष्टीने करण्यात आले प्रबोधन. धुळे शहरातील शाळा व महाविद्यालये उन्हाळ्याच्या सुटीनंतर सुरू झाल्याने पोलिसांनी कारवाई सुरू केली. त्या अनुषंगाने आज दिनांक आठ जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दीड वाजे दरम्यान धुळे शहरात अचानकपणे खास विशेष मोहीम राबविण्यात आली. सदर मोहिमेदरम्यान धुळे शहरातील शाळा व महाविद्यालय परिसरातील टवाळखोर मुले, मोटारसायकलवर ट्रिपल शीट फिरणारे विद्यार्थी व विना परवाना वाहन चालविणारे इत्यादींवर मोटार वाहन कायद्यान्वये कारवाई करण्यात आली. परिसरातील सहा कॅफे, सोळा पानटपऱ्यांची तपासणी करण्यात आली. कॅफेमध्ये बसणाऱ्या त्रेचाळीस महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या पालकांना समक्ष बोलावून त्यांना समज देऊन विद्यार्थ्यांना त्यांचे ताब्यात देण्यात आले. तसेच विशेष मोहिमेदरम्यान एकूण एकशे तीन मोटार वाहन चालकांविरुद्ध मोटार वाहन कायद्यान्वये केसेस करण्यात येऊन एकूण एक लाख त्रेपन्न हजार चारशे रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. त्यात प्रामुख्याने ट्रिपल शीट वाहन चालविणाऱ्या अठ्ठावीस, विना परवाना वाहन चालविणाऱ्या अठ्ठावीस, अल्पवयीन वाहन चालक तेरा व इतर चौतीस वाहन चालकांवर केसेस करून कारवाई करण्यात आली. एकूण बावीस अल्पवयीन मुलांचे पालकांना समक्ष बोलावून मुलांना वाहने चालविण्यास देऊ नये याबाबत सक्त सूचना देण्यात आल्या. तसेच दामिनी पथकाने एसएसव्हीपीएस कॉलेज, देवपुर बसस्टॅण्ड येथे भेट देऊन तेथील विद्यार्थी मुला मुलींचे प्रबोधन केले. शहरातील आग्रा रोडवरील राम मंदिर येथे महिलांना मौल्यवान वस्तू सांभाळणेबाबत व त्यातून घडणाऱ्या गुन्ह्यांबाबत माहिती देऊन खबरदारी घेणेबाबत सूचना दिल्या. धुळे बसस्थानक येथे भेट देऊन प्रवाशांना मौल्यवान वस्तूबाबत खबरदार घेण्याच्या सूचना दिल्या.